प्रभाग वीस मध्ये महायुतीचा झंझावात, विरोधकांचे डिपॉझिट जप्त होणार, प्रीतम म्हात्रे. प्रभाग वीस मधील प्रचाराची अलोट गर्दी आणि कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता या प्रभागाचा निकाल आजच लागला आहे असे मी जाहीर करतो, असा ठाम विश्वास माजी विरोधी पक्षनेते प्रीतम जे म्हात्रे यांनी व्यक्त केला. प्रभाग वीस मधील भाजप आणि महायुतीच्या उमेदवार श्वेता सुनील बहिरा यांच्या प्रचारार्थ काळुंद्रे गावात आयोजित करण्यात आलेल्या पदयात्रेत ते बोलत होते. दिग्गजांची उपस्थिती आणि शक्ती प्रदर्शन या प्रचार फेरीच्या निमित्ताने महायुतीने मोठे शक्ती प्रदर्शन केले. यावेळी व्यासपीठावर आणि प्रचारात खालील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. जे एम म्हात्रे, माजी नगराध्यक्ष, परेश ठाकूर, माजी सभागृह नेते, प्रीतम जे म्हात्रे, माजी विरोधी पक्षनेते, अजय बहिरा, बिनविरोध निवडून आलेले उमेदवार, चारुशिला घरत, माजी उपमहापौर, तेजस कांडपिळे, माजी नगरसेवक व उमेदवार, प्रियंका तेजस कांडपिळे. कार्यकर्त्यांनी लावली पायाला भिंगरी. आपल्या भाषणात प्रीतम म्हात्रे यांनी कार्यकर्त्यांच्या कामाचे कौतुक केले.
आता आज प्रभाग क्रमांक वीस मध्ये जी प्रचार रॅली चालू आहे, आज कसा तुम्हाला प्रतिसाद मिळते ते सांगा. आणि दोन उमेदवार बिनविरोध झालेले आहेत, एकच उमेदवार आपला हे आहे. त्या दोघा उमेदवार बाकी त्यांचा आपल्याला कसं सहकार्य मिळते ते थोडक्यात सांगा.
सर्वप्रथम मी प्रभाग क्रमांक वीस मध्ये जे माझे सहकारी निवडून आलेले आहेत अजयजी भैरा आणि प्रियंकाताई कानपळे यांचं मनापासून मी कौतुक करतो, कारण बिनविरोध सीट झाल्यामुळे आता या प्रभागामध्ये आमच्या एकच वाघीण उरल्या आहेत, त्या म्हणजे श्वेताताई भैरा. आणि मला सांगायला आवडेल की सोळा तारखेचा रिझल्ट या उपस्थितीवरनं आजच लागलाय हे मी जाहीर करू इच्छितो. आणि त्यांच्या प्रचारासाठी अतिशय चांगला असा प्रतिसाद आता आपण काळुंद्रे गावात आहोत. आदरणीय चारुशिलाताई आहेत आणि सगळ्याच जणी आहेत, सगळ्या माझ्या रणरागिणी आहेत आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि आरपीआय या महायुतीचे सगळेच नेतेगण इथे उपस्थित आहेत. आणि खरोखर मी खास करून शंकर म्हात्रेजींचं, आमचे निलेशजी आहेत, या सर्वांचंच मी मनापासून कौतुक करेन, कारण ज्या दिवशी प्रचाराला सुरुवात झालेली आहे त्या दिवसापासून पायाला भिंगरी लावून हे सगळे मंडळी श्वेताताईंचा प्रचार करतायत. आणि त्याचंच द्योतक मी तुम्हाला सांगेन की येत्या पंधरा तारखेला आपण कमळ या निशाणीच्या पुढचं बटन दाबून आपण सगळ्यांनी श्वेताताईला असा विजय द्यायचा आहे की समोरच्यांचं डिपॉझिट नाही की पुन्हा त्यांनी हिंमत केली नाही पाहिजे, अशा पद्धतीनं आपण श्वेताताईला निवडून द्यायचं. आणि पुन्हा एकदा मी हे नवीन शिलेदार जे सभागृहात पुढे जाणार आहेत आणि आपले प्रश्न तिथे मांडणार आहेत आणि त्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी या तीनही मंडळींना आपण मनापासून शुभेच्छा देऊया. आणि तुम्हाला एकच सांगेन की हे काळुंद्रा भाग असेल, भिंगारी असेल आणि आपलं पोदी असेल किंवा तक्का असेल, याच्यामधली सगळी मंडळी आपली जुनी जाणती मंडळी आहेत. तर या सगळ्यांना आपण नंतर निवडून आलेल्या तीनही जणांनी घरोघरी जाऊन किंवा त्यांचे प्रश्न विचारून आपले जे जे मेन मेन नेतेगण इथे आहेत त्या सगळ्यांची हितगुज करून आपण सगळ्यांनी चर्चा करून प्रश्न मार्गी लावावे, त्यांना उत्तरं द्यावीत आणि व्यवस्थितरित्या पुढे पाच वर्ष आपण काम करावे हे देखील शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा मी सर्व नागरिकांना, माझ्या तमाम पनवेल महापालिकेतील सगळ्याच नागरिकांना विनंती करतो की जिथे जिथे आपलं मतदान आहे तिथे तिथे कमळ या निशाणीच्या पुढचं बटन दाबून आपण सगळ्या आमच्या शिलेदारांना विजयी करावं एवढीच विनंती करतो. नमस्कार.